तर एके दिवशी दिदींचा मला फोन आला, त्यांनी कुठतरी माझा इंटरव्ह्यू बघितला आणि मला म्हणाले, राज मुझे नाही आहे, हे मुझे आहे, मुझे. मी आता ठरवलं की आज ह्यांच्याशी आपल्याला मैत्री करायची, असं कधीच नाही झालं माझं. ती गोष्ट आपोआप घडलेली आहे. मी कधी या लोकांशी आजपर्यंत कधी राजकारणावरती चर्चा नाही केली आहे. ज्या ज्या क्षेत्रातली माणसं आहेत त्यांच्या क्षेत्रातल्या त्याच विषयावरती बोललेलो आहे आणि त्यांचा मी कधी राजकीय वापर कधी करून घेतलेला नाही.
अ, आत्ता आनंद म्हणाला त्याप्रमाणे अ, स- इतर राजकीय नेत्यांच्या तुलनेत विचार करता तुमच्या व्यक्तिमत्वातला हा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे की राजकारणाच्या पलीकडे विविध क्षेत्रात तुमचे अत्यंत जीवाभावाचे स्नेही आहेत. म्हणजे अगदी लताबाईंपासून, जावेद अख्तर आणि सलीमबाईंपासून तर अगदी अजय अतुल आणि आनंद इंगळे ह्या मराठी कलाकारांमधल्या तर बहुतेक कलाकारांच्या बरोबर तुमचे.
तुमचा आत्ता आनंद इंगळे वगैरे असा का हात गेला? नाही, लता मंगेशकर वगैरे असं आहे बसून ते आनंद इंगळे वगैरे असा तोही हात वरती गेला तर चाललं असतं त्याला.
लता मंगेशकर पासून.
पण
हो हो खरं आहे, खरं बरोबर आहे.
याच्यासाठी तरी टाळ्या वाजवाच माझ्यासाठी.
याच्यासाठी तरी काय. तर मला तुम्हाला असं विचारायचं होतं की आत्ता तुम्ही म्हणालात की मी व्हिज्युअल क्रिएट करू शकतो आणि ते तुमच्या भाषणाचं खूप महत्त्वाचं शक्तिस्थळ आहे. तर ह्या कलावंतांबरोबर असलेली इतकी जवळची मैत्री याच्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाला जे वेगवेगळे पैलू येतात त्याचा तुम्हाला राजकारणामध्ये उपयोग होतो का निश्चितपणाने? आणि म्हणून तुम्ही इतरांपेक्षा वेगळे असता, वेगळा विचार करता असं वाटतं का तुम्हाला?
नाही, माणसं तुम्हाला खूप गोष्टी शिकवत असतात, तुम्ही जेवढे त्यांच्या सानिध्यामध्ये येतात, वेगवेगळ्या क्षेत्रामधले येतात. आता मग उदाहरणार्थ मी तुम्हाला दिदींचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे एक अशा अनेक गोष्टी आहेत दिदींच्या बाबतीतल्या, पण एक गोष्ट मी तुम्हाला जरूर नक्की सांगेन. आपण मराठी लोक हिंदी बोलताना अनेकदा आपल्याकडे तुझे माझे असल्यामुळे आपण हिंदीत मुझे म्हणतो. मुझे क्या लगा. तर एके दिवशी दिदींचा मला फोन आला, त्यांनी कुठतरी माझा इंटरव्ह्यू बघितला आणि मला म्हणाले, राज मुझे नाही आहे, हे मुझे आहे, मुझे. तर अशा काही गोष्टी ही माणसं शिकवून जातात तुम्हाला आणि त्याचा नकळत तुमच्यावरती तो परिणाम होत असतो. आणि मी आता ठरवलं की आज ह्यांच्याशी आपल्याला मैत्री करायची, असं कधीच नाही झालं माझं. ती गोष्ट आपोआप घडलेली आहे आणि ती दोन्ही बाजूनी घडली. म्हणजे त्यांनाही तशा मी कधी या लोकांशी आजपर्यंत कधी राजकारणावरती चर्चा नाही केली आहे. ज्या ज्या क्षेत्रातली माणसं आहेत त्यांच्या क्षेत्रातल्या त्याच विषयावरती बोललेलो आहे आणि त्यांचा मी कधी राजकीय वापर कधी करून घेतलेला नाही. मग माझे मित्र सचिन तेंडुलकर असतील, दिदी असतील, कोणी आशाताई असतील, कोणी सलीम साहेब असतील, कोणी असतील, पण मी त्यांचा कधी राजकीय वापर राजकीय व्यासपीठावरती आणणं किंवा राजकीय गोष्टींसाठी त्यांना वापरणं ही गोष्ट कधी केली नाही. आणि ह्या ही गोष्ट त्यांनाही माहिती आहे की हे हा करणार नाही.
आणि मला असं वाटतं त्याच्यातनं हे सगळे संबंध उभे राहतात.
यालाच एक जोड प्रश्न की कालपासून इथे अधिवेशन सुरू झाल्यापासून सगळेजण माझ्याशी सहमत होतील की या एवढ्या मोठ्या सॅनोजे कन्व्हेन्शन सेंटरमध्ये फिरताना लताबाई आणि आशाबाईंचीच भावगीतं सगळ्या सेंटरभर घुमतायत. त्यांची आता आठवण तुम्ही काढलीत आणि तुम्हाला महाराष्ट्रातल्या मोजक्या भाग्यवंतांपैकी तुम्ही एक आहात की त्यांना ह्या मंगेशकर कुटुंबाचाच पूर्णपणाने खूप जवळचा असा स्नेह मिळाला. तर लताबाई आणि आशाबाईंबद्दल अधिक जास्ती काही बोललात, तुमच्या काही आठवणी सांगितल्या तर आवडेल.
<laughs> मी मी एकच गोष्ट सांगेन आपल्याला. मी आता तुम्ही दोघींची नावं घेतलीत म्हणून, असं मला माहीत नाही इतर कोणाच्या बाबतीत आयुष्यामध्ये घडलंय की नाही, पण माझ्या बाबतीत ती गोष्ट घडली, ती पण दोनदा घडली. मी आणि दिदी अनेकदा आम्ही गप्पा मारत असायचो अनेक गाण्यांवरती, त्या काही गोष्टी सांगायच्या, जुन्या आठवणी काही सांगत बसायच्या. आम्ही दोघेच जण त्या त्यांच्या प्रभुगंजीच्या हॉलच्या सोफ्यावरती बसलेलो असायचो. असं हे दोनदा घडलंय की मी बसलोय, आम्ही गप्पा दोघेजण मारतोय, गप्पा मारता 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 तिकडनं मीनाताई आल्या आणि मीनाताई त्या गप्पांमध्ये जॉईन झाल्या. मग त्या मीनाताई आणि दिदी बोलायला लागल्या की अगं दिदी असं ते असं असं ताल नाही आहे, ती अशी ताल आहे. मग ते गाऊन दाखवायच्या. मग दिदी म्हणायच्या असं नाही. इतक्यात उषाताई आल्या, त्या बसल्या की अगं दिदी असं नाही आहे ते. मग मग अगं त्या मग त्या एकमेकांना अरे तुझ्यामध्ये म्हणायच्या मीना असं नाही. हृदयनाथजी आले, ते बसले, मग ते एकमेकांशी बोलायला लागले गाण्यांवरती. मग ते एकमेकांच्या ताना सुरू झाल्या, एकमेकांच्या गोष्टी सुरू झाल्या, एकमेकांचे अनुभव. इथून दुसऱ्या ह्याच्यातनं आशाताई आल्या.
हो.
म्हणजे माझ्या बाजूने इथे दिदी, इथे मीनाताई, उषाताई, इथे हृदयनाथजी, इथे आशाताई. मी विम्बल्डन फायनल दोनदा पाहिली आहे घरात त्या. हे आता हे असं कोणाच्या नशिबात असेल की नाही मला माहिती नाही, असेलही, पण माझ्या बाबतीत घडलेली ही गोष्ट आहे.